छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात ही घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. आई आणि बहिणीच्या निधनाचं वृत्त समजताच अंत्यविधीसाठी निघालेल्या भावाचाही अपघात झाला. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटना पाहण्यापूर्वी एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामधील गल्ले बोरगावमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. आईनं विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली असल्याचं पाहताच मुलीनंही उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना समोर आली आहे. यामुळे दुधारे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दुधारे कुटुंब हे शेतात राहत होते. पल्लवीनं रात्री सर्व कामं आटपल्यानंतर आईच्या हातावर मेहंदी काढली आणि यानंतर दोघीही झोपल्या. यानंतर सकाळी उठल्यानंतर पल्लवीला तिची आई वंदना कुठेही दिसली नाही. तिनं आजूबाजूला शोधाशोध केली. यानंतर ती आईला शोधण्यासाठी विहिरीजवळ गेली. त्यावेळी तिचा आईचा तरंगलेला तिला मृतदेह दिसला. यानंतर तिने कोणताही विचार न करता स्वतः विहिरीत उडी मारत आत्महत्या केली. वंदना भरत दुधारे आणि पल्लवी भरत दुधारे असं या दोन्ही मायलेकींची नावं आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आई आणि बहिणीच्या निधनाचं वृत्त समजताच भाऊ वाल्मिक जनराव हे त्यांच्या पत्नीला घेऊन अंत्यविधीसाठी निघाले होते. मात्र रस्त्यात त्यांचाही अपघात झाला. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली. दरम्यान वंदना दुधारे आणि पल्लवी दुधारे यांनी आत्महत्या का केली, त्यामागचं कारण काय, याबद्दल कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र या मायलेकींच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.